Hi everyone, welcome back my YouTube channel. So तर आज तुम्हाला कळणार आहे ह्या व्हिडिओमध्ये की गावातील होळी कशी सेलिब्रेट केली जाते. सो तर तुम्ही पाहू शकता, मम्मीने ते माझा ड्रेस ट्राय केलेला आहे आणि मी तर रात्रीचं जे उरलं होतं तेच खाल्लं आणि मग मला जायचं होतं शेतामध्ये, जे की तुम्ही पाहू शकतात पुढे व्हिडिओमध्ये. आणि शेतामध्ये जात असताना जे फर्स्ट स्टार्टला घर दिसते तुम्हाला, हे मोठा बंगला, जो की आमच्या या वस्तीवर तोच एक मोठं घर आहे, बाकी सर्वांचे एकसारखेच घर आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, हे आमच्या त्याला नवीन कॅनल आहे, कॅनल म्हणजे पाट, जे की तुम्हाला माहितीच असेल. आणि इकडे हे आहे मंगल कार्यालयाचं मागचं बॅकग्राऊंड. मग मस्त आम्ही तिघंजण असं निघालो. लहान्या बहिणीला एवढी लाज वाटत होती, तिला वाटलं की मी तिच्यासुद्धा म्हणजे तिलासुद्धा व्हिडिओमध्ये घेत आहे, तर ती एवढं तोंड लपवत होती. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो पुढं आणि तुम्ही पाहू शकता इकडे कुणीच राहत नव्हतं आणि ही जी शेत आहे हे खूपच लांब असल्यामुळे मग इकडे आम्ही जास्त आमचं येणंसुद्धा होत नाही, त्याच्यामुळे आम्ही खूप वर्षांनी ह्या शेतामध्ये गेलो, जे की तुम्ही पाहू शकता. आणि हे एवढं लांब असल्यामुळे सारखं सारखं इकडं कुणी येत नाही. इकडे फक्त ऊस केलेला आहे, बाकी काहीच नाही. हे जे आणि इकडं आमचं जे रान आहे हे सुद्धा आमचंच आहे, पडीक पडले असल्यामुळे इथं कुणीच काही पीक वगैरे घेतलेलं नाही. मग आम्ही शेत वगैरे बघितल्यानंतर आम्ही निघालो आमच्या जवळच्या अक्कांच्या घरी, जे की तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आणि हे जे पाणी दिसत आहे तर इथे वडा वगैरे काही नाही, इथं विहीर आहे. आतमध्ये हे पूर्ण पाण्याने भरल्यामुळे तुम्हाला इथं नीट ओळखूनच नाही, पण ही विहीर जी आहे ती 5 फूट खोल आहे. मग त्याच्यानंतर आम्ही तिघंजणं मस्त निघालो. इथं जवळच अक्का राहत होत्या, जे की आम्ही त्यांना लहानपणीपासून ओळखतो, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या घरीसुद्धा गेलो. आणि तुम्ही पाहू शकता त्यांना पण झाडाची खूप आवड आहे आणि एवढं भारी वाटत होतं त्यांच्या घरी गेलो होतो. आणि मग मी त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या. तुम्ही पाहू शकता यार, शेतामध्ये घर जमलं नाही, इतकं सुंदर वाटतं ना. हे त्यांच्या घरातील आतून बॅकग्राऊंड आहे आणि त्यांनी आमच्या दोघी बहिणींना ह्या गळ्यामध्ये घालण्यासाठी माळी दिल्या होत्या. हे जे कुत्रं दिसत आहे सारखं मला बघत होतं. मग आम्ही तिथून निघालो घरी आणि घरी आल्यानंतर मग मी या टी शर्टच्या आतून अजून एक ब्लॅक टी शर्ट घातला आणि मम्मीच्या साडीला स्टिच करायचं होतं, कारण मम्मीला जायचं होतं गावाला. आणि तुम्ही पाहू शकता, असं नाही की मला मशीन चालवत येत नाही, मला ब्लाऊज वगैरे सगळं स्टिच करता येतं. आणि मग इथं मी पटकन असं तोंड वगैरे धुवून रेडी होणार होते, ड्रेस वगैरे नव्हते घालणार, कारण की खूप गरमी असल्यामुळे सुद्धा काही मन नव्हतं करत आणि पहिल्यासारखी कुणी होळीसुद्धा सेलिब्रेशन नाही करत. मग इथं मस्त असं डोकं वगैरे विंचरलं आणि गौऱ्या जे मी थापवलं ते घेऊन आले. आणि इथं पाहू शकता ही जी रांगोळी आहे मी बनवली होती, पण याच्यात कलर माझ्या लहान सिस्टरनी भरले. मग मम्मीने तर मस्त होळी पेटवली. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इथं मम्मीने जेवण्यासाठी खूप छान छान बनवलं होतं, पुरणपोळी, भात, आमटी वगैरे सगळं बनवलं होतं जे जे असतं ते. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.